घे रे, सामान घ्या.
तुम्ही चित्रपट दाखवला नाही का?
घे चला चला चला. लय अक्कलवान बस. हा चला, नोकरी गेली म्हणजे असं सगळं.
अरे हे वजन घेऊ का रे, तुला त्रास होत असेल तर.
घर जवळ आलो बोलतोस होय तू?
नाही नाही, उगी तुला त्रास नको म्हणून म्हणतो.
ST stand पर्यंत नाही बोलला. मावशी काय झालं?
कवा तर आजारी आहेस?
काय नाही रे, जरा कणकणी आली होती म्हणून पडले होते.
तू तू पडून पडून तू पडून.
तुम्ही मध्येच कसं आलाय सर? नोकरी हाय ना हो?
म्हणजे त्याचं काय, अगं त्याचाच घोटाळा झालाय.
काय झालं?
म्हणजे साहेबांनी आम्हाला डिसमिस केले.
हा,
म्हणजे बढती मिळाली होय?
बढती नाही, कामावरून काढून टाकलं.
तुमचा मुर्दा बसवला भिताडाला टेकून. मला वाटलंच होतं असं काहीतरी कराल म्हणून. तिथं बी संप केलात का?
चल, पोलीस लोक कुठे संप करतात होय?
मग
काय झालं मावशी, आमच्याकडून जरा मिस्टेक झाली जरा.
हा, म्हणजे त्याचं काय झालं, आम्ही एक छापा घातला आणि त्या छाप्यामध्ये चोर समजून आम्ही आमच्या साहेबालाच लई झोपाटलं बघ.
अरे काय गांजा बिंजा वडला होतात का काय?
तर मावशी, अंधारच एवढा होता, माणसाला माणूस दिसना. आणि मी असं म्हणतो, अंधारातल्या चुकीची उजेडात शिक्षा कुठला न्याय म्हणायचा, तूच सांग.
तुमची काय बी चुकी नाही.
तसं नाही मावशे.
तू गबस, बोलू नगस. शिर्डीवर जाईपर्यंत मलाच राबलं पाहिजे, माझं भोग मलाच भोगलं पाहिजे.
मावशे,
आता गुमान भाकरी खावान बाहेर पडा जावा.
रागवलीस मावशी?
का माझं टकुर खाताय? उठा माझ्या मोरणं, उठा.
मावशे, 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 तू रडतीस?
मावशी, तुला अजिबात त्रास देणार नाही. उद्या सकाळी जाऊन नोकरी बघतो.
नाही मिळाली तर आम्ही दोघं उपाशी राहू, पण तुला त्रास नाही देणार.
आई शपथ.
आई शपथ.
आता थकल्यासारखं वाटतं रे, पहिल्यासारखं काम भेटना आणि तुमचं पण बूड बसना, म्हणून जीवाची घालमेल होते. तुम्हाला कसं सांगू लेकरांनो,
मावशी,
माझी लेकर.
काल तो आला,
लई आनंद झाला बघ. तुला नाही झाला मला बघून?
झालं.
<laughs> मी नानाला सांगितलं सुद्धा, नाना आता मी तुझं काय बी ऐकणार नाही. माझा नारा आता लई रुबाबदार नोकरीत आहे. <laughs> अरे हात की जरा. <laughs> पण तो मधीच कसा आलास र?
हे आपली रजा,
<laughs> मला वाटलंच होतं तुला माझ्या बिगर करमणारच नाही म्हणून. कसली रजा म्हणायची ही?
हे आपली निश्चित रजा.
किती दिवसाचा मुक्काम आहे?
आता आहेच की आता.
मग असं कर, उद्या नानाला भेटायला ये.
बापरे, नानाला नाही, नानाला अजून भेटलो नाही ना.
काय झालं? अरे तो तर लई खुश आहे तुझ्यावर. आपला जावई पोलिसात आहे म्हटल्यापासून तोच पोलिसासारखा रुबाबात हिंडायला लागला गावात.
आणि मी जाऊ. नाही नाही, मावशी आजारी.
पण उद्या नानाला भेटायला यायचं विसरू नका. बघतो नाही, यायचंच. <laughs> अरे नाना, खुर्ची कशा पायी आणली तुला बसायला?
अगं नारासाठी. अगं पोलिसातला माणूस तो.
मग घोंगडा आहे की त्याला?
अगं तो अंमलदार माणूस, त्याला आता रोज खुर्ची बसायची सवय झालेली असणार. आणि आता सारखं नारा नारा म्हणायचं नाही बरं का.
मग
हा, आता आता नारायणराव.
पोलिसाचा रुबाब चोरा मोर, आपल्या मोर नाही.
अगं पण कसं बी झालं तरी आता जावई म्हणून बघायला पाहिजे त्याच्याकडं. आणि जावई म्हणला का नार्याचा नारायणराव झाला.
तुझा पुरा.
बर फुरत तर फुरत. हे बघ, आज निस्ता चहा आणून ठेवू नकोस त्याच्यामुळं.
मग
काल रात्री ती बिस्कुट आणल्यात ना बघ, हा ती आणून दे त्याच्या संग, नाहीतरी विसरशील.
बर. नाना, माझ्या परत तूच लई काळजी घ्यायला लागलास रो.
अगं बाई, आपल्याकडे म्हण आहे, जावई म्हणजे अवघड जागी दुखणं, त्याला जरा जपायला लागतं.
चला.
या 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 नारायणराव, या या. अहो तुम्हीच नारायणराव. आता ज्याच्या त्याच्या मानाप्रमाणे हाक मारली पाहिजे. हो हो हरिहरराव, उठा उठा.
काय नाना उगीच कशाला खुर्ची बिर्चीचं खोळ उगीच काहीतरी.
तो तुमचा मान आहे. ताने एक तराटा नाचणं.
तराटा कशाला? हो, ज्याच्या मानाने बसावं माणसानं.
ताने राहून दे. बर, नोकरी कशी काय आहे तुमची?
आमची नोकरी
बरी चालली, छान चाललेली.
बर, बढती बिडती कवा मिळती?
अजून मधून मिळते आम्हाला, अजून.
बर, साहेब कसा काय?
साहेब ना, साहेबाला पोचावलं
दवाखान्यात शिक होता, येताना भेटून आलो.
दवाखान्यात
हा, फार आमच्या प्रेम.
बर, माणूस बोलाय चालायला कसा काय?
काही विचार नाही झालं. आमचा साहेब बोलायला लागला ना की बाकीचे सगळे चालायला लागतात बघा.
फार चांगला.
बर, चहा घेऊन येतो.
हा काय
ताने
नोकरीबद्दल नानाशी काय बोलायचं नाही येडे.
असं कसं?
तोंडात
अरे चला, आज ना उद्या नानाला कळाल की.
काय म्हणतात?
चहाच नको म्हणतोय, दुसरं काय. अरे मी म्हणलं नानाने प्रेमाने केलाय, नानाचा मान ठेवायला नको.
नको म्हणतात, मग राहून दे, तुम्ही आम्ही घेऊया.
नाही नाही, मी घेतो की. नाही म्हणजे तुमचा मान ठेवला पाहिजे.
नाना तुम्ही का चहा घेत?
ते घेत नसतील.
मी चहा घेतो, पण बशा तुम्ही.
हो हो बाबा, हो हो, या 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 या. असं आपल्या खात्यातला माणूस आहे. बिस्किट खा, बिस्किट. या.
या या.
तेच म्हणतो.
काय रे नाऱ्या?
राम राम.
नाना लय वाईट झालं बघा.
काय
अहो, दोघांना बी डिसमिस केलं ना हो खात्यात ना.
काय म्हणता?
तर हो, साहेबाला मारलं ना हो दोघांनी मरुस तर.
चला चला चला, उठा.
कुठं जाऊ?
नाही नाही, मांजर पोळात नेऊन घालतो तुला. ठेव दे त्याच्या. तू का बस हात जा घरात. चल, चालायला. इथे कुठे नेतोस? हा
हे नाऱ्या, हे ते महिपत म्हणजे येडच आहे. नाही ते सांगत बसलं रे.
कुणी बोलावलं?
म्याच बोलावलं.
नाना कशाला काढले ना बाहेर?
अगं असं काहीतरी केलं तरच त्याला जिद्द येईल, काहीतरी करेल तो. हा रडाय काय झालं? चल बघू आत चल.
गप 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 गप, रडू नकोस, डोळं सुचतील ना.
कसं होईल रे माझं? नाना तर एक सबूत बी ऐकून घ्यायला तयार नाही. कालपासून लई संतापलाय, सारखा गुरगुरतोय.
एक बरं झालं, नुसताच गुरगुरतो. दुसरं कोणी असता आणि डोक्यात दगड घातला असता तर तुझी माझी भेट झाली असती का?
नाना म्हणत होता पुन्हा दारात दिसला तर तंगडच मोडीन म्हणून.
कुणाचं? तुझं?
अरे मुर्द्या, माझं नाही, तुझं.
मग आता काय करायचं रे आपण?
मी शोधतो की नोकरी, तू का काळजी कर.
खरंच मिळेल का तुला नोकरी?
आता पोटासाठी नाही पण तुझ्यासाठी शोधलीच पाहिजे.
त्या सरपंचाला जाऊन भेट की.
हा हा हा, त्याला पुन्हा भेटून समजून सांगतो.
पण रुबाबाची पाहिजे हो.
रुबाबाची मिळेल की मिळेल. आणि एकदा नोकरी लागली की आपण पळूनच जायचं.
खरंच पळून देशील मला?
मग पळायची प्रॅक्टिस आहे मला. पोलीस खात्यात होतो ना, तिथं बंदूक घेऊन पळायचो. आता तुला पळून घेऊन जाईल.